नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आता नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता किती तारखेला मिळणार आहे याच्याबद्दलची सगळ्यात मोठी अपडेट समोर आलेली आहे. आता बऱ्याच शेतकरी मित्रांनी प्रश्न विचारले होते की हप्ता किती तारखेला मिळणार आहे किंवा हप्त्यामध्ये काही बदल झालेले आहेत का किंवा हप्त्यामध्ये काही नवीन कागदपत्रे जमा करायचे आहेत का. या सगळ्या प्रश्नांवर मुख्यमंत्री साहेबांनी काय करायचं आहे हे सांगितलेलं आहे. आणि आतापर्यंत तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पाच हप्ते जमा झाले असतील आणि सहाव्या हप्त्याची तुम्ही वाट बघत असाल तर तुम्ही कमेंट करून सांगायचं की आतापर्यंत तुम्हाला पाच हप्ते जमा झालेले आहेत का. आणि जर तुम्ही सहाव्या हप्त्याची वाट बघत असाल तर ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला हप्ता किती तारखेला मिळणार आहे हे समजणार आहे. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या चॅनलवर तुम्हाला अशा सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक पाहायला मिळतात. आता मुख्यमंत्री साहेबांना कोणकोणते पाच प्रश्न विचारण्यात आले होते याच्याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेऊया. तर सगळ्यात पहिला प्रश्न विचारला गेला होता की नमो शेतकरी योजनेचे किती रुपये मिळणार आहेत, म्हणजेच दोन हजार रुपये मिळणार आहेत की तीन हजार रुपये मिळणार आहेत. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न विचारला होता की नमो शेतकरी योजनेचा हप्ता किती तारखेला जमा होणार आहे. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न असा विचारला गेला होता की नमो शेतकरी योजनेसाठी काही नवीन नियम लावलेले आहेत का, म्हणजेच जे जुने नियम होते तेच आहेत का, अजून काही नवीन नियम लावलेले आहेत. आणि त्याच्यानंतर चौथा प्रश्न असा विचारला गेला होता की नमो शेतकरी योजनेसाठी दोन हजार पंचवीसमध्ये कागदपत्र बदललेले आहेत का, नवीन कागदपत्रे काही जमा करायचे आहेत का. त्याच्यानंतर पाचवा प्रश्न असा विचारला गेला होता की योजनेचा हप्ता एकाच दिवशी सगळ्यांना मिळणार आहे का, टप्प्याटप्प्यांमध्ये शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. हे पाच प्रश्न मुख्यमंत्री साहेबांना विचारले होते. त्याच्यामुळे आता शेतकऱ्यांना या योजनेसाठी एकूण कोणती कागदपत्रे लागणार आहेत आणि कोणकोणते नियम वगैरे बदललेले आहेत का, ही सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हप्ता किती तारखेला जमा होणार आहे हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे समजणारच आहे. तर आता मुख्यमंत्री साहेबांनी याच्याबद्दल काय सांगितलेलं आहे हे आपण पाहूया. आता आपण पहिला प्रश्न पाहूया, ज्याचे उत्तर मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला काय दिलेलं आहे. तर बघा, पहिला प्रश्न असा आहे की नमो शेतकरी योजनेचे तीन हजार रुपये येणार का दोन हजार रुपये. बघा शेतकरी मित्रांनो, आता थोडेच दिवस राहिलेले आहेत. अर्थसंकल्प दहा मार्चला पार पडलेला आहे. त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांची अपेक्षा होती की नमोचे तीन हजार रुपये करावे, म्हणजेच पहिले आपल्याला दोन हजार रुपये येत होते आणि आता बऱ्याच शेतकऱ्यांची अपेक्षा होती की आता सरकारने नमो शेतकरी योजनेचे दोन हजारावरून एक हजार रुपये वाढवले पाहिजेत आणि आणि त्याची रक्कम जी आहे ती ती तीन हजार रुपये करायला हवी होती. परंतु नमो शेतकरी योजना असेल तसेच कर्जमाफी असेल त्यामध्ये कोणताही बदल केलेला नाही. कर्जमाफीची घोषणा अजून झालेली देखील नाही आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील वाढलेला नाही. त्यामुळे तुम्ही कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. नमो शेतकरी योजनेचा हप्ता जो आहे तो फक्त दोनच हजार रुपये मिळणार आहे. आणि आता मुख्यमंत्र्यांनी नमो शेतकरी योजनेच्या बाबतीत तारीख देखील आज जाहीर केलेली आहे. आता ती तारीख तुम्हाला समजणारच आहे, परंतु आधी तुम्हाला दुसरा प्रश्न आहे आणि त्याचे उत्तर मुख्यमंत्री साहेबांनी काय दिलेले आहे ते आधी सांगतो. तर बघा, नमो शेतकरी योजनेसाठी कोणते नवीन नियम लावलेत का असा प्रश्न होता. तर शेतकरी मित्रांनो, अनेक व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की हे नियम बदललेले आहेत, ते नियम बदललेले आहेत, तुम्हाला हे करावं लागेल, ते करावं लागेल असं सांगितलं जात होतं. परंतु यामध्ये एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की तुम्ही आता यामध्ये कोणतेही नियम लावले गेलेले नाहीत. परंतु आता याच्यामध्ये जे पूर्वीचे नियम आहेत तेच आहेत, म्हणजेच तुमचे उत्पन्न हे अडीच लाखांच्या वरती नसावं, तसंच तुमच्या घरामध्ये कोणीही सरकारी नोकरदार नसावा, म्हणजेच तुमचा मुलगा सरकारी नोकरीमध्ये नसावा, म्हणजेच आर्मीमध्ये नसावा, पोलीस नसावा. तसेच तुमच्या घरामध्ये तुमचे आई वडील असतील तर वयस्कर व्यक्ती असेल तर सरकारकडून कोणतीही पेन्शन घेत नसावी. अशा प्रकारचे जे पहिले नियम होते तेच नियम आता सुद्धा असणार आहेत आणि यामध्ये कोणतेही बदल झालेले नाहीत. आता राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना सांगण्यात येत आहे की यामुळे आता कोणतेही बदल झालेले नाहीत. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमका हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आहे, म्हणजेच दोन हजार रुपये आमच्या खात्यामध्ये कधी येणार आहेत. पर-, परंतु हे आता स्पष्ट करण्यात आलं आहे. पण त्याआधी चार नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आपण देणार आहोत. तर चार नंबरचा प्रश्न असा आहे की नमो शेतकरी योजनेमध्ये काय कागदपत्र बदललेत का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण अनेक व्हिडिओमध्ये असं सांगण्यात आलं आहे की नमो शेतकरी योजनेसाठी ही कागदपत्रे तर तुम्हाला आता बदललेली आहेत, म्हणजेच तुम्हाला आता दुसरी कागदपत्रे जमा करावी लागणार आहेत. तर असं काही नाही शेतकरी मित्रांनो, यामध्ये कागदपत्र बदलण्यात आलेली नाहीत. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचा तुमच्या ज्या प्रश्नाचे उत्तर आहे ते म्हणजे नमो शेतकरी योजनेचा हप्ता नेमका कोणत्या तारखेला येणार आहे, तर याचं सुद्धा स्पष्टीकरण तुम्हाला आता मिळणार आहे. पण त्याच्या आधी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता मिळाला असेल तर सहावा हप्ता सुद्धा सरसकट सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर बघा, नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये मिळाला होता, मग आता तुम्हाला कधी येईल याची वाट बघत असता. पण लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो की मार्च महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच एकतीस मार्च किंवा एक एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता आहे. म्हणजेच राज्य सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे हप्ते यायची दाट शक्यता आहे. धन्यवाद.